हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त, स्वस्थ आणि मज्जेत असणार. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस, म्हणजेच पाचवा गुरुवार आहे आणि त्याचबरोबर अमावस्यासुद्धा आहे. आज अमावस्या संध्याकाळपर्यंत आहे, तर त्याच्या आधीच आज मला माझं उद्यापन करायचं आहे. आणि तर त्यासाठी अमावस्येचं जे काही माझं रुटीन असतं ना, ते सगळं माझं आवरून झालेलं आहे. तुम्ही म्हणजे याआधीसुद्धा मी शेअर केलेलं आहे की अमावस्येच्या दिवशी मी काय काय करत असते. तुम्ही जर बघितलेला नसेल व्हिडिओ तर वरती कुठेतरी ब्लिंक होत असेल किंवा मग चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा त्या सेवा नक्की करा. सगळे घरातली कामं वगैरे आटपून झाली आणि त्यानंतर देवपूजेसाठी जे काही मला वस्तू लागतात, म्हणजे ताट आहे, तामण आहे, कलश वगैरे आहे, दिवे वगैरे, तर ते सगळे मी इथे स्वच्छ करायला घेतलेले आहे. आठवड्यातून एकदा किंवा मग दोनदा जसं रिक्वायरमेंट असेल त्यानुसार मी हे स्वच्छ करत असते. रोज नाही करत, कारण आमच्या इथे ना माहीत नाही तांबे पितळ कितीही तुम्ही स्वच्छ करून ठेवले ना तरी दुसऱ्या दिवसापर्यंत ते ते खूप घाण होतात. सो म्हणून मी फक्त ज्या दिवशी विशेष पूजा असेल किंवा काय गुरुवारी वगैरे म्हणजे देवघर स्वच्छ करते त्या दिवशी करते. आज अमावस्या आहे तर देवघर पण मला स्वच्छ करायचं होतं, का चार पाच दिवस झाले माझी पूजा झाली नव्हती. सो त्याच्यामुळे म्हटलं आधी हे आवरून घेऊया आणि नंतर मग devpuja करूया. तर इथे ना एक सांगायचं राहिलं की लिक्विड मी वापरलं, म्हणजे पितांबरी वापरते, त्याचबरोबर एक लिक्विड आणलेलं होतं त्याच्याने स्वच्छ केलं. आणि एक पिंक कलरची जी बॉटल तुम्हाला दिसत अस होती ना, तर ते मी न पहिल्यांदाच म्हणजे आणलेलं होतं लिक्विड, पण ते इतकं घाणेरडं होतं ना, म्हणजे त्याचा उघडल्याबरोबर असा रॉकेलसारखं वास येत होता. आणि भांडे मी ट्राय केले म्हणजे घासून बघितलं तर काहीच निघालं नाही, तर तसंच्या तसं मी डस्टबिनमध्ये फेकलं, कारण त्या वासाने त्याचा इतका उग्र वास होता की त्याच्यामुळे लिटरली माझं दिवसभर डोकं दुखत राहिलं त्या वासामुळे. सो मी ते डस्टबिनमध्ये फेकून देत दिलं. कधी कधी असं होतं की काहीतरी नवीन आपण ट्राय करायला जातो पण ते काही आपल्याला आवडत नाही. इथे सगळी भांडे झाली आणि त्यानंतर कापडाने पुसून घेतली, म्हणजे त्यावरती कुठल्याही प्रकारची डागं वगैरे राहायला नको. त्यानंतर आमच्या गार्डनमध्ये छान अशी फुलांची फळांची जी काही पानं असतात ती मी इथे अशा छान अशा छोट्या छोट्या फांद्या घेऊन आलेली आहे, म्हणजे डहाळ्या ज्याला म्हणतात ते आणलेले आहे. एका ताईंनी मागे एका पूजामध्ये मला विचारलं होतं, तर त्याची त्या कमेंटचं उत्तरसुद्धा दिलेलं होतं की फळा फळांच्या किंवा मग फुलांच्या कुठल्याही पाच प्रकारच्या फांद्या तुम्ही घ्यायच्या आणि नाहीच मिळालं तर कापूर पानं घ्यायची. आता पुढच्या हेही वर्ष तर झालं, आता पुढच्या वर्षी तुम्ही ते लक्षात ठेवा. आता ते झाल्यानंतर जी काही पानं वगैरे आणलेली असतात ना ती नेहमी अशी स्वच्छ धुवून घ्यायची, तशीच ठेवायची नाही, कारण त्यावरती भरपूर धूळ वगैरे असते. जी काही फुलं पण आपण आणतो ना तर फुलं धुत धुत नाही मी, कारण मग ती फ्रीजमध्ये ठेवायची असतात आणि फुलं मग सडून जातात, म्हणून मग फक्त थोडंसं पाणी किंवा मग गंगाजल असतं ते शिंपडून घेते फुलांवरती, म्हणजे देवपूजेला जी काही फुलं मी वापरते ते. त्यानंतर मग देवघर देवपूजेला सुरुवात करण्याआधी म्हटलं उंबरठा पूजन करून घेऊया. आणि उंबरठा पूजन म्हणजे हळदीचं आणि चंदनाचं लेपन मी इथे करत आहे. का करते, कशासाठी करते, त्याचे काय फायदे वगैरे आहेत, सगळा डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. पहिल्यांदा कोणी बघत असेल तर वरती ब्लिंक होत असेल किंवा मग चॅनलवर जाऊन बघा. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. मी सुद्धा खूप वर्षांआधी करत नव्हते, आता दोन तीन वर्षांपासून मी सुरुवात केलेली आहे आणि मला तरी खूप छान प्रसन्न वाटतं. आणि उंबरठ्याची पूजा तर मी रोजच करते. खूप मोठी रांगोळी काढायला असा स्पेस नाही आणि तेवढा वेळ नसतो, पण रोज दरवाजाच्या बाहेर लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक हे रोजच काढते मी. छोटंसं एक फूल तरी काढते छान आणि रोज हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची पूजा करते आणि विशेष दिवशी असं हळदीचं लेपन करते. तर इथे उंबरठ्याची पूजा वगैरे माझी झालेली आहे. तर मी तुम्हालाही सजेस्ट करेल की तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीसुद्धा नक्की करा आणि करून बघा. केल्याशिवाय कुठल्याच गोष्टी कळत नाही की त्याचं काय महत्त्व असतं, कसं म्हणजे काय वाटतं, ते खूप छान प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटत आहे उंबरठा असं सजवल्यानंतर. आणि जेव्हा केव्हा मी असं हळदीचं लेपन किंवा रांगोळी वगैरे करते ना, तर माझ्या घरी येणारा प्रत्येक व्यक्ती किंवा कोणी आलं, कोणी बघितलं की मला तेच म्हणतात की खूप छान दिसतं. सो मी आता रेडी झालेली आहे, मस्त नवीन अशी साडी वेअर केलेली आहे आणि छान असं मस्त सिंपल असं मंगळसूत्र आणि नेहमीसारखीच सिंपल अशी तयारी. ओके, आणि एकदा लुक दाखवते साडीचा माझ्या. पहिल्यांदाच वेअर केलेली आहे. गावावरून येताना बऱ्याच साड्या घेतलेल्या होत्या मी, तुम्हाला कदाचित मी सांगितले पण असेल. तर ही माझ्या आईने माझ्यासाठी आणलेली होती जेव्हा ती यात्रेला गेली होती तिथून. सो म्हटलं की चला याचं उद्घाटन आपण करूया. तर खूप सुंदर असा कलर आहे, इंग्लिश कलर आहे आणि एकदम पटकन नेसली गेली, म्हणजे खूप जास्त वेळ लागलेला नाहीये. सो मी रेडी झालेली आहे आणि एकदा मस्त लुक दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा, अशी अशी साडी आहे. हे बघा थोडं जवळून मस्त, आणि याच्यावरचं ब्लाऊज मी असं पद्धतीने शिवलेलं आहे. सो यस, रेडी झालेली ना. आता मला करायची आहे पूजा, कारण आता बराच वेळ झालेला आहे, कारण घरातलं आवरता आवरता वेळ होतोच. आणि आज सोमदादा पण घरी आहे, कारण सोम पण शाळेत गेला नव्हता आज. म्हणाला की मम्मी काही एवढं म्हणजे प्रॉक्सी वगैरे आहे, ऑलमोस्ट सगळं सिलेबस संपलेलं आहे, त्याच्यामुळे मग म्हणाला आज काही मी जात नाही, कारण जिथे क्लासेसमध्ये जातो तिथे त्याचे एक्झाम सुरू आहे, तर मग त्याचीच तयारी मी आज करणार.
सो तो घरी होता, मग पटकन स्वयंपाक पण आटपून घेतला, त्यांची जेवणं पण झाली, अक अकरा सव्वा अकरा झालेले आहेत आता आणि मी रेडी झाली. आता पूजेची तयारी पण झालेली आहे, फक्त मी आता म्हणजे पूजा करणार आणि पोथी वाचणार एवढंच माझं काम बाकी आहे. आणि आज पाचवा गुरुवार आहे तर आज उद्यापन करणार आहे. आणि यावेळेला सगळे गुरुवार व्यवस्थित माझी पूजा झालेली आहे, म्हणजे एकही म्हणजे नाही का अडचण येते तर एक गुरुवार तरी जातो, पण यावेळेला असं काही झालेलं नाही आहे. फक्त मध्ये तिसरा जो गुरुवार होता त्यावेळेला थोडीशी घाईमध्ये पूजा झालेली, कारण आई हॉस्पिटलमध्ये होत्या तर त्यावेळेला मला हॉस्पिटलमध्ये थांबावं लागायचं. सो त्याच्यामुळे खूप म्हणजे पूजा वगैरे मांडली होती, पोथी पण वाचली होती, पण पटकन आवरलेलं होतं त्या दिवशी. सो असं. आणि आज पाचवा गुरुवार आहे, आज उद्यापन आहे, तर आता शेजारच्या दोन तीन जणी ज्या आहेत माझ्या त्यांनाच मी बोलवणार. आणि तुम्हाला याच्या आधी सुद्धा मी सांगितलेलं आहे की इकडे असं काही करत नाही. सो चला आता खूप जास्त बोलत नाही, पटकन पूजा वगैरे माझी आटपून घेते आणि नंतर मग भेटूया. तर आता पूजेची मांडणी वगैरे तर मी आधीच करून ठेवलेली होती आणि साडी वगैरे वेअर केली, छान तयारी केली आणि त्यानंतर मग पूजेला बसले मी. आता कसं असतं ना की महालक्ष्मीची पूजा आपण वगैरे मांडतो, जसं दिवाळीचा दिवस असतो तर दिवाळीच्या दिवशी छान आपण तयार होतो, तर तसंच या पूजेला सुद्धा आपण थोडं का होईना, असं नाही की प्रत्येक वेळेला साडी वगैरे नेसली पाहिजे, कारण मी पण पहिल्या दिवशी नेसली होती आणि आज उद्यापनाच्या दिवशी नेसली. खरं तर तो आपल्या आपल्या म्हणजे चॉईसचा प्रश्न असतो, कोणाला रोजही नेसायला आवडतं किंवा मग काही पूजा वगैरे असेल तर त्या दिवशीसुद्धा. तर मला आवडतं साडी नेसायला आणि जेव्हा मला माझी इच्छा असते त्यावेळेला कुठलीही पूजा, म्हणजे असं नाही की मार्गशीर्षमधलीच कुठलीही पूजा असेल आणि मला नेसायची असेल साडी तर मी नेसते. आणि असं म्हणतात की कुठलीही पूजा करत असताना व्यवस्थित आपण सुद्धा तयार होऊन ते करायला पाहिजे, तर असं होतं. तर आता इथे माझी पूजा सुरू झालेली आहे आणि जसं मी म्हटलं आता पाच चार पाच गुरुवार तर मी प्रत्येक गुरुवारी तुमच्यासोबत व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे. तर तशीच पूजा नेहमीप्रमाणे जशी करते तशीच मी इथे पूजा करून घेतलेली आहे आणि खूप छान वाटतं जेव्हा किंवा अशी पूजा वगैरे आपण घरामध्ये करत असतो. तर मार्गशीर्षातले गुरुवार जे असतात ना, म्हणजे हे जे पूजा आहे तर हे मी खूप आधीपासून करते, म्हणजे माझ्या लग्नाच्या पण आधीपासून, जेव्हा मी कुमारिका होती तेव्हापासून मी करत होते, म्हणून मग ते कंटिन्यू ठेवले मी. आणि दर गुरुवारी पूजा करायची असते आणि छान वाटतं. आणि दर वर्षी माझा काहीतरी प्रयत्न असतो की नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळतो. सध्या सोशल मीडियामुळे या सगळ्या गोष्टी इतक्या व्हायरल होतात ना की नवीन नवीन आपल्याला पण बघायला मिळतं आणि ते घर घ्यायचीसुद्धा इच्छा होते आणि करायचीसुद्धा इच्छा होते. तर आता बघूया पुढच्या वर्षी नेक्स्ट टाईम आणखी काय छान करायला मिळणार ते. तर पूजा खूप छान प्रकारे झालेली आहे आणि तुम्ही मागचे जर व्हिडिओ बघितलेले नसतील तर ते सुद्धा नक्कीच बघा. आणि कुठल्याही पूजेमध्ये कधी काही सजेशन करावे वाटले, म्हणजे मला सजेस्ट करावंसं वाटलं तुम्हाला किंवा काही चूक झालेली असेल तर नक्की मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि बस महालक्ष्मी मातेला एवढीच विनंती केली की येणारं नवीन जे वर्ष आहे ते खूप छान जाऊ दे.
म्हणजे आता वर्ष तर नवीन सुरू झालेलं आहे, तर हे वर्ष खूप छान जाऊ दे, माझ्या घरात नेहमी सुख शांती समृद्धी नांदू दे, निरोगी आणि आनंदी वातावरण असू दे आणि तुझा वास माझ्या घरामध्ये नेहमीच असू दे. त्याचप्रमाणे माझ्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर आणि त्यांना सुद्धा नेहमी आनंदात ठेव. तर पूजा झाली आणि त्यानंतर पोथी वगैरे वाचून झाली आणि मस्त इथे माझी आरती सुरू आहे. आणि चला तर मग पूजा इथे संपन्न झालेली आहे.
सो चला, पूजा माझी आत्ता झालेली आहे, पोथी वगैरे पण सगळं वाचून झाली, आरती पण माझी झालेली आहे, हे बघा. आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता मी माझे जे शेजारी राहतात त्यांना मी सांगणार आहे की उद्यापनासाठी या म्हणून, कारण आज संध्याकाळ साडेपाच वाजेपर्यंतच अमावस्या आहे, तर त्याच्या आधी आपलं उद्यापन व्हायला पाहिजे म्हणून. आणि हे सगळं आटोपल्यानंतर मला बाहेरसुद्धा जायचं आहे, म्हणजे सोमचे क्लासेस आहे तर त्याला सोडायला पण जायचं आहे. सो त्याच्या आधी माझं सगळं आवरलेलं पाहिजे. सो चला मग आता इथलं तर आवरलेलं आहे, आता घरातलं जे काही बाकीचं राहिलेलं आहे ते आवरूया.
तर इथे जसं मी म्हटलं की आज संध्याकाळपर्यंत अमावस्या आहे, तर त्याच्या आधीच उद्यापन करायचं होतं. तर माझी पूजा वगैरे आटोपली आणि त्यानंतर लगेचच मी माझ्या जे शेजारी राहतात एक आंटी आणि त्यांची सून आहे ही, आणि माझ्यासमोरच राहतात, सो त्यांना मी लगेचच बोलवून घेतलं आणि म्हटलं हळदी कुंकू देऊन देऊया. आणि यांना माहिती म्हणजे आता दोन तीन वर्ष झाले शेजारी आहेत तर यांना माहिती आहे. पण जसं मी म्हटलं की आपल्याकडे हा उत्सव असतो, म्हणजे पूजा हळदी कुंकू हे सगळं आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असतं, त्याच्यामुळे सगळ्यांनाच कल्पना असते, प्रत्येक स्त्रिया करतात, सगळ्यांच्याच घरी असतं, त्यामुळे छान अशा नटून थटून आलेल्या असतात. आता इथे कोणाला माहितीच नसतं, त्याच्यामुळे मग जसं आहे तसं आहे. आणि आपल्यासाठी ते महत्त्वाचं नाही, आपल्या घरामध्ये ज्या कोणी स्त्रिया येणार आहेत, सौभाग्यवती येणार आहेत, तर त्या लक्ष्मी रूपामध्येच आपल्या घरात येणार आहे, म्हणून मग आपण त्यांची हळदी कुंकू देऊन छान असं फळ वगैरे देऊनच पूजा करायची. तर मी काय करते ना की जसं लक्ष्मी महालक्ष्मी मातेचं जे पुस्तक येतं तशी प्रत दिली जाते, पण मी काय करते की देत नाही, मी फक्त एक फळ, गुलाबाचं फूल आणि तांदूळ वगैरे अशीच त्यांच्या ओटीमध्ये देते आणि थोडं गोड देते काहीतरी. कारण काय होतं ना, आधी मी पुस्तकं द्यायची तर बऱ्याच जणांना मला विचारायचे की आता या पुस्तकाचं काय करायचं, कारण ते मराठीमध्ये असायचं आणि मराठी तर कोणाला वाचता येत नाही, मग काय करायचं. तर मग म्हटलं उगाचच त्यांच्या घरात पडून राहणार किंवा मग त्यांना तो प्रश्न पडणार की काय करायचं. तेव्हापासून मी पुस्तकं द्यायची बंद केली, फक्त फळ आणि फूल असंच देते मी. तरी ते छान हळदी कुंकू देऊन झालं. आणि आज काय गंमत झाली ना की गोड आणायचं होतं मला, पेढा वगैरे मी असं आणते, मसाला दूध वगैरे असं काही करत नाही, कारण एक दोन वेळा केलं ना तर कोणी तयारच होत नाही ते घ्यायला. सो त्याच्यामुळे मी फक्त पेढे वगैरे असे आणते, पण यावेळेला माझ्याने तेही जमलं नाही. सो म्हटलं की ठीक आहे, मग साखर वगैरे मी असंच दिलेलं आहे. आता ही आणखी एक माझी मैत्रीण आहे जी शेजारीच राहते, तिला मी बोलवलेलं होतं. आणि तुम्ही म्हणणारे कोणाशी बोलताय, तर समोरच आई बसलेल्या होत्या आणि त्या आईंशी बोलत होत्या. बऱ्याच वेळ हळदी कुंकू झालं आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळ आमच्या गप्पा पण जमल्या. तर अशा प्रकारे माझं इथे उद्यापन झालेलं आहे.
आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी लागले मी कामाला, सोमला क्लासला वगैरे सोडून आले आणि त्याच्यानंतर आज मी पुरणपोळी बनवणार आहे. उद्यापनाच्या दिवशी पुरणपोळी खीरचा नैवेद्य मी दाखवत असते, म्हणून मग इथे मी puran वगैरे शिजवून ठेवलेलं होतं. आता जी काही डाळ आहे ना ती छान अशी मी चाळणीतून गाळून घेणार आहे. तर पुरणपोळीचा मला वाटतं मी एकदाही असा vlog शेअर केलेला नाही डिटेलमध्ये की मी पुरणपोळी कशी बनवते, पण येस नेक्स्ट टाईम मी विचार करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल, कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. तर ही जी चाळणी आहे ना ही खरंच खूप हेल्पफुल असते puran वगैरे असं करण्यासाठी, म्हणजे पटकन होतं. मिक्सरमध्ये करायला गेलं ना एकतर लवकर होत नाही, खूप वेळ लागतं आणि महत्त्वाचं म्हणजे की ती मिक्सर खराब होण्याचीच भीती वाटते. आणि डाळ जर तुमची व्यवस्थित शिजलेली असेल ना तर मग puran पण एकदम छान होतं, सॉफ्ट पण बनतं, म्हणजे पुरणपोळी जी आहे ना ती मऊ मऊ मऊसूत होते छान. नाहीतर मग बऱ्याच वेळेला काय होतं, डाळ व्यवस्थित शिजलेली नसते की त्याच्यामध्ये दाणे दाणे राहून जातात डाळचे आणि मग ते puran फुटतं. आता इथे puran चाळणीतून छान वाटून घेतल्यानंतर त्याला मी कढईमध्ये, म्हणजे खाली कढई ठेवलेली आहे तर त्यामध्ये ते पडतं, तर त्याच्याचमध्ये साखर छान इलायची पावडर वगैरे टाकलेली आणि छान मस्त त्याला साखर मेल्ट होईपर्यंत मस्त ते करून घेणार आहे, म्हणजे घट्ट होईल इथपर्यंत करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की puran जर कच्चं राहिलं ना तर पुरणपोळी अजिबात जमत नाही, म्हणून ही प्रोसेस जरा खूप महत्त्वाची असते आणि जे रेग्युलर करतात त्यांना तर ते येतच. लगेच इथे मी कणिक वगैरे भिजवून ठेवली, कारण puran करण्यासाठी कणिक खूप लवकर भिजवून ठेवली ना तर पुरणपोळ्या खूप छान होतात. एका साईडला दूध वगैरे तापवून झालं आणि त्यानंतर मग हे सगळं झाल्यानंतर लगेच मी devpuja वगैरे आटपून घेतली. म्हणजे म्हटलं की मग नैवेद्य कसं गरमागरम केलं की पटकन नैवेद्य दाखवायला मोकळं. इथे संध्याकाळची वेळ होती, दिवाबाती करून झाली आणि मी टी व्हीवरती विष्णू सहस्त्रनाम वगैरे लावलेले होते, काही महालक्ष्मीचे स्तोत्र वगैरे लावलेली होती आणि संध्याकाळी दरवाजांवरती छान असे दोन दिवे, हे तर मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे. तर पूजा इथे झाली आणि लगेच मग मी नैवेद्याची तयारी केली. तर इथे मी छान देवी आईला नैवेद्य दाखवण्यासाठी ताट वगैरे रेडी केलं आणि त्याला त्यानंतर लगेचच मला उपवास सोडायचा होता, तर मग पटापट पटापट पुरणाच्या पोळ्या वगैरे मी सगळं बनवून घेतलं. तोंडी लावायला मी असं भाजी वगैरे काही केलेली नव्हती, कारण माझ्या इथे ना पुरणपोळी असेल तर मग दुसरं काही नसेल तरी चालतं, म्हणजे खीर पण बऱ्याच वेळा आपण मग म्हटलं की नाही देवीला नैवेद्य दाखवायचा म्हणून मी खीर बनवलेली होती आणि पुरणपोळी. आणि पुरणपोळी तुम्ही बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की puran छान झालं तर पोळ्यासुद्धा खूप मस्त होता. अशा छान टुम्म माझ्या पुरणपोळ्या छान फुगलेल्या होत्या आणि खूप टेस्टी झालेल्या होत्या. तर आजचा हा मार्गशीर्ष महिन्याचा उद्यापनाचा vlog तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका, सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.